कुठे गेले? ऐका ना, अहो आपल्या चाळीमध्ये ना प्रोग्राम आहे हळदी कुंकूचा. मला जरा दोन साड्या पाहिजे होत्या, मला घ्या ना जरा दोन साड्या.
काय काय बोलली? रोज बोलती ना, माझ्या घरचे हे देतात, माझ्या घरचे असे, माझ्या घरचे तसे. जा घरच्यासनी माग जा.
बघा हा, खरंच मागेल मी.
जा माग जा.
हॅलो भावड्या, अरे मला दोन साड्या पाहिजे होत्या. इथं आमच्याकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, जरा दोन साड्या घे की मला. आणि चांगल्या 5-5 हजाराच्या दोन साड्या घे की रं.
5-5 हजाराच्या?
हो हो.
आणि दाजी कुठे गेलं? दाजीला सांग की घ्यायला.
त्यांचं नावच घेऊ नको, तू स्वतःच फाटलेलं बनियान आणि चड्या घालून फिरतो आहे महिना झाला.
काय ग, कुठे गेली आज ग? अरे सकाळ धरून आज तू किचन मधून बाहेरच नाही निघाली, काय करते का एवढं किचन मध्ये?
काय नाही हो, काल आपल्याकडे सकाळी भिकारी आला होता हो, त्याने जेवण मागितलं म्हणून जेवण दिलं. आणि आज परत तो सकाळी भिकारी आला, आम्हाला पुस्तक देऊन गेला.
भिकारी? आणि ते पण पुस्तक देऊन गेला? कसलं पुस्तक आहे ना की ते?
ते जेवण कसं बनवायचं ते पुस्तक आहे. अहो थांबा थांबा, तुम्ही कोणीकडे निघाला?
थांब, त्या भिकाऱ्याच्या ना पाया पडूनच आलो मी. अगं जे एवढे दिवस मी नाही करू शकलो ते त्यानं केलं.